नमस्कार, Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवूया मस्त झणझणीत आणि चमचमीत असा काळ्या मसाल्यातील शेवग्याच्या शेंगा आणि चव इतकी जबरदस्त की नेहमीपेक्षा एक भाकरी जास्तच खाणार. तर चला पाहूया मस्त अशा काळ्या मसाल्यातील शेवग्याच्या शेंगा कशा बनवायच्या ते. तर हे घेतलेल्या आहे मी शेवग्याच्या शेंगा. तर अगोदरच मी काय केले आहे ते अशा एवढ्या कट करून घेतलेल्या आहेत आणि वरच्या शिरा ज्या आहेत ना त्या काढून घेतलेल्या आहे आणि स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहे. आता जेव्हा आपल्याला शेवग्याच्या शेंगांची भाजी करायची असते तेव्हा काय करायचं की शेवग्याच्या शेंगा डायरेक्ट टाकण्यापेक्षा तर त्या अगोदर एक दहा मिनटं वाफवून घ्यायच्या, थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याच्यामध्ये काय करायचं की एक चिमूटभर त्यामध्ये मीठ टाकायचं आणि एक दहा मिनटं ह्या शेंगा ज्या आहेत ना अगोदर शिजवून घ्यायच्या. आता शिजवून घेताना पण पूर्ण शिजवून नाही घ्यायच्या, थोड्याशा अर्ध्या शिजवून घ्यायच्या, म्हणजे दहा मिनटं ह्या वाफवून घ्यायच्या. तर चला अगोदर याला एक उकळी घेऊया. तर एक उकळी बघा मस्त आता आलेली आहे. आता स्लो गॅसवर ह्या दहा मिनटं आपण शिजवून घेऊया. तर चला तोपर्यंत इकडं आपण मसाला काढलेला आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा असा उभा चिरून घेतलेला आहे किंवा तुम्ही मीडियम आकाराचा कांदा घेऊ शकता, दोन त्याचे उभे चिरून घ्यायचे. आणि अर्धी वाटीपेक्षा सुद्धा अर्धी वाटी मी खोबऱ्याचे असे पातळ काप करून घेतलेले आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे, सात ते आठ लसूण पाकळ्या सोलून घेतलेले आहे आणि मी आलं घेतलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, काळ्या मसाल्याचं वाटण करण्यासाठी ह्या कांदा आणि खोबरं जे आहे ते आपल्याला अगोदर भाजून घ्यायचं आहे. तर चला आता आपण अगोदर हे भाजून घेऊया. तर हे बघा एक दहा मिनटं आपण शेंगा आता शिजवून घेतलेल्या आहे, एकदम जास्त पण नाही शिजवून घ्यायच्या. हे बघा अशा अलगद दाबल्या गेल्या पाहिजे. तर चला आता ह्या शेंगा आपण वाफवून घेतलेल्या आहेत, तर ह्या बाजूला काढूया. आता त्याच्यावरच मी काय करते, कढई ठेवते. आता याच्यामध्ये आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. थोडंसं आपण तेल टाकूया. तर सगळ्यात अगोदर मसाला भाजताना काय करायचं, खोबरं भाजून घ्यायचं आहे आणि जास्त पण नाही, फक्त असं लालसर छान भाजून घ्यायचं आहे, जळून पण द्यायचं नाही. कधीही मसाला भाजताना स्लो गॅसवर मसाला भाजायचा, जाळायचा नाही, कारण मसाला जर जाळला तर ॲसिडिटी होते बऱ्याच जणांना. त्यामुळे मसाला फक्त लालसर छान असा परतून घ्यायचा आहे. तर खोबरं पातळ काप केल्यामुळे काय होतं, पटकन परतले जातात, जास्त वेळ लागत नाही. ते बघा असे लालसर परतून घ्यायचं. आता हे परतून झालेलं आहे. आता हे खोबरं जे आहे ते आपण काढून घेऊया. आता ह्याच कढईमध्ये आपण उभा चिरून घेतलेला जो कांदा आहे तो पण असाच लालसर छान परतून घ्यायचा आहे. थोडंसं छान असं मस्त स्लो गॅसवरती हा पण कांदा परतून घेऊया. तर याआधीसुद्धा आपण डाळ शेवगा कसा बनवायचा आहे, तसेच काळ्या मसाल्याचं वाटण न करता शेवग्याची भाजी कशी बनवायची, सुकी शेवग्याची भाजीसुद्धा कशी बनवायची हे पाहिलेलं आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईलच, तुम्ही नक्की पहा. तर थोडंसं आता मीठ टाकलेलं आहे, म्हणजे कांदा जो आहे ना पटकन परततो आणि जळतही नाही. तर स्लो गॅसवरच आता आपण हा छान असा लालसर परतून घेऊया.
तर हे बघा कांदा बघा अशा पद्धतीने आता आपण लालसर रंग येईपर्यंत छान परतून घेतलेला आहे. तर जेव्हा काळ्या मसाल्याचं आपण वाटण करतो तेव्हा कांदा आणि खोबरे बघा अशा पद्धतीने भाजून घ्यायचं. भाजी इतकी छान होते ना की तुम्ही नेहमीपेक्षा एक भाकरी तर जास्त खाणारच, पण चवसुद्धा विसरणार नाही, इतकी छान ही शेवग्याची भाजी होते. तर कांदा परतून झालेला आहे, आता हा मी काढून घेते. आता कांदा आपण थोडा वेळ थंड होऊन देऊया, मग याचं आपण वाटण करून घेऊयात. थंड होण्यासाठी आता मी ठेवते. तर चला बघा आता कांदा परतून घेतलेला आहे, खोबरंसुद्धा भाजून झालेलं आहे आणि मसाला थंड झालेला आहे. आता याचं सगळं आपल्याला काय करायचं आहे, वाटण करून घ्यायचं आहे. एकदाच मी आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून देते आणि वाटण करण्यासाठी थोडंसं आपल्याला पाणीसुद्धा टाकायचं आहे आणि छान असं बारीक याचं वाटण करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मी वाटण करून घेतलेलं आहे. तरी बघा आता हे आपलं वाटण तयार आहे. तर चला आता वाट कसली बघताय, भाजी पण बनवून घेऊया. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये आपण टाकूया साधारण एक चार चमचे तेल आणि तेल गरम झाले की मस्त आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. मी एक चमचा टाकलेला आहे मोहरी, आता टाकूया अर्धा चमचा जिरे, थोडासा टाकते हिंग.
हिंग.
आता आपण टाकूया मसाला. तर ही घेतलेली आहे मी मिरची पावडर, एक चमचा मिरची पावडर आणि आपला घरगुती वापरायचा कोणताही काळा मसाला शक्यतो इथे यूज करा. दीड चमचा टाकलेला आहे आणि अर्धा चमचा हळद पावडर. आता आपण जे वाटण करून घेतलेलं आहे मसाल्याचं ते आता आपण कढईत टाकून घेऊया. आणि मसाला परतताना आहे ना काय करायचं, स्लो गॅसवरच मसाला परतायचा, म्हणजे भाजीचं चवदारच होते पण त्याला तरीसुद्धा एकदम छान येते. तर चला तर सगळा मसाला आपण टाकून दिलेला आहे, म्हणजे वाटण जे बनवलं होतं ते आता छान स्लो गॅसवर मस्त आता हा मसाला काय करायचा आहे, तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता आपल्या व्हेजिटेरियन लोकांसाठी काय होतं की शक्यतो आपण बनवतो वांग्याची भाजी किंवा शेवग्याची भाजी, आणि शेवग्याची भाजी जर काळ्या मसाल्याची बनवली तर ती इतकी छान लागते ना खायला. भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा किंवा भातासोबत खा, अगदी चवीला जबरदस्त लागते. तर हे बघा आता मसाला परतून झाला असा, त्याला असं तेल सुटलं की आता ह्या शिजवून घेतलेल्या म्हणजे वाफवून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा आता आपण कढईत टाकणार आहे. आणि आता थोडंसं पाणी टाकूया आणि याचा रस्सा जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही असं करायचा, जेणेकरून तुम्ही भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. आणि काळ्या मसाल्याची भाजी जर म्हणाल तर ती भाकरीसोबतच खायला छान लागते. आणि चवीनुसार टाकूया मीठ. आता अगोदर याला आपण काय करूया, एक उकळी घेऊया. तर चला आता भाजीला एक उकळी घेऊया आपण. तर हे बघा पाहू शकता मस्त आता भाजीला एक उकळी आलेली आहे. अशी एक उकळी आली फास्ट गॅसवरती तर मग आपल्याला काय करायचं आहे, स्लो गॅसवरती फक्त पंधरा मिनटं आटवून घ्यायचं, म्हणजे शेवग्याची भाजी खाण्यासाठी तयार. तर हे बघा तर मी करते स्लो, आता ही आटवून घेऊया.
तर पाहू शकता आता पंधरा मिनटं झालेली आहे आणि भाजी आटलेली आहे आपली. थोडीशी मी टाकलेली आहे कोथिंबीर आणि तरीसुद्धा पाहू शकता किती छान आलेली आहे. अगदी पाहूनच पोट भरेल अशी मस्त आपली झणझणीत आणि चमचमीत काळ्या मसाल्यातील म्हणजे गावाकडे बनवली जाणारी शेवग्याच्या शेंगांची भाजी तयार आहे. तुम्हाला सुद्धा शेवग्याची भाजी आवडते का खायला कमेंट करून नक्की सांगा. बघा तरी पण मस्त आलेली आहे भाजी पण झालेली आहे. आता गॅस करूया आपण बंद. तर चला मस्त आपली शेवग्याच्या शेंगांची भाजी तयार आहे. अगदी नॉनव्हेजही फिके पडेल अशी मस्त अशी शेवग्याची शेंगांची भाजी. शेवग्याची शेंगाची भाजी किंवा वांग्याची भाजी खाल्ल्याशिवाय पोट भरत नाही असं म्हणतात. आणि खरंच आम्हाला शेवग्याच्या शेंगांची भाजी तर भरपूर आवडते. तुम्हाला पण आवडते का कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा पद्धतीने एकदा झणझणीत आणि चमचमीत काळ्या वाटणाची शेवग्याची शेंगांची भाजी नक्की बनवून पहा. अगदी तुमचं मन भरेल पण पोट भरणार नाही अशी मस्त चवीला जबरदस्त शेवग्याची भाजी तयार आहे. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.